श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की। पालखी निघाली ती पायी पायी, आत बसली स्वामी आई. पालखी निघाली ती पायी पायी, आत बसली स्वामी आई.
पालखी निघाली ती पायी पायी, आत बसली स्वामी आई. पालखी निघाली ती पायी पायी, आत बसली स्वामी आई.
एक दोन तीन आणि एक चार,
एक दोन तीन आणि एक चार,
एक दोन तीन आणि एक चार, बोला स्वामींचा जय जयकार.
एक दोन तीन आणि एक चार, बोला स्वामींचा जय जयकार.
पालखी निघाली ती पायी पायी, आत बसली स्वामी आई.
पालखी निघाली ती पायी पायी, आत बसली स्वामी आई.
तुम्हा खांद्यावर घेईन, तुम्हा पालखीत मिरवीन. तुम्हा खांद्यावर घेईन, तुम्हा पालखीत मिरवीन. जन्म जन्मांतरीचे दोष माझे लयासी जाईन. जन्मा जन्मांतरीचे दोष माझे लयासी जाईन.
तुम्हा खांद्यावर घेईन, तुम्हा पालखीत मिरवीन. तुम्हा खांद्यावर घेईन, तुम्हा पालखीत मिरवीन. जन्म जन्मांतरीचे दोष माझे लयाचे जाईन. जन्म जन्मांतरीचे दोष माझे लयाचे जाईन.
पालखी सेवा ही घडविली माझ्या गुरु माऊलीन. पालखी सेवा ही घडविली माझ्या गुरु माऊलीन. स्वामी तुमच्या दर्शनाची मला लागली तहान. माऊली तुमच्या दर्शनाची मला लागली तहान. जन्म जन्मांतरीचे दोष माझे लयासी जाईन.
तुम्हा खांद्यावर घेईन, तुम्हा पालखीत मिरवीना तुम्हा खांद्यावर घेईना, तुम्हा पालखीत मिरवीना. जन्म जन्मांतरीचे दोष माझे लयासी जाईना, जन्म जन्मांतरीचे दोष माझे लयासी जाईना.
गणपती बाप्पा मोरया. आता अकरा पंचावन्न झाले. रात दुपारच्या मुक्कामासाठी शनिवार आले. स्वामी दुपारच्या मुक्कामासाठी पालखी, दुपारच्या मुक्कामासाठी पालखी पालखी बाल तपस्वी महिनाथ. दुपारचं जेवण. आज शनिवार आहे. हे मंदिर आहे, सगळे पदयात्री आहे. त्या पा पालखी दिवस येते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी केला तू सूर्याला धराया, बालपणी केला तू सूर्याला धराया, बालपणी केला तू सूर्याला धराया. आदरली ही धरणी थरथरले आसमान, एकमुखान बोला बोल जय जय हनुमान, एकमुखान बोला बोल जय जय हनुमान. हे लक्ष्मण आली मुठा लागून या बाण, द्रोणागिरीसाठी राया केले रे उडान, द्रोणागिरीसाठी राया केले रे उडान, द्रोणागिरीसाठी राया केले रे उडान. हातावर ठेवा घेऊन पंचप्राण, एकमुखान बोला बोल जय जय हनुमान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एकमुखान बोला बोल जय जय हनुमान, एकमुखान बोला बोल जय जय हनुमान.
पालखी प्रदक्षिणा करुनी धरू स्वामी चरण, पालखी प्रदक्षिणा करुनी धरू स्वामी चरण. गुरु कृपेच्या छायेत झालो आम्ही भाग्यवान, गुरु कृपेच्या छायेत झालो आम्ही भाग्यवान. जन्म जन्मांतरीचे दोष माझे लयासी जाईन, जन्म जन्मांतरीचे दोष माझे लयासी जाईन.
विष्णू, ए विष्णू, हे बघ खाली अडकवलंय बघ.
तुम्हा खांद्यावर घेईना, तुम्हा पालखीत मिरवीना, तुम्हा खांद्यावर घेईना, तुम्हा पालखीत मिरवीना. जन्म जन्मांतरीचे दोष माझे लयाचे राहीना, जन्म जन्मांतरीचे दोष माझे लयाचे राहीना.
स्वामी समर्थ माऊली
टाळ भी वाजतय चिपळी भी वाजतय, टाळ भी वाजतय चिपळी भी वाजतय.
की जय.
दिमडी डुमडुम करी चल जाऊ दिंडोरी दरबारी, दिमडी डुमडुम करी चल जाऊ गुरूंच्या दरबारी.
एस टी स्वामी
दिमडी डुमडुम करी चल जाऊ दिंडोरी दरबारी, दिमडी डुमडुम करी चल जाऊ गुरुच्या दरबारी.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ माऊली.
सेवेकरी नाचताय भजन भी करताय, सेवेकरी नाचताय भजन भी करताय. स्वर्ग हा धरणीवरी चल जाऊ दिंडोरी दरबारी, स्वर्ग हा धरणीवरी चल जाऊ गुरूंच्या दरबारी.
स्वर्ग हा धरणीवरी चल जाऊ दिंडोरी दरबारी, स्वर्ग हा धरणीवरी चल जाऊ गुरुच्या दरबारी.
माऊली श्री स्वामी समर्थ,
झाली स्वामी कृपा झाली, पालखी दिंडोरी
श्री स्वामी
झाली स्वामी कृपा झाली, पालखी त्र्यंबकी चालली.
महाराज की जय.
झाली स्वामी कृपा झाली, पालखी दिंडोरी चालली. झाली स्वामी कृपा झाली, पालखी त्र्यंबकी चालली.
संदीपदा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ माऊली, समर्थ माऊली, माऊली. हा येणारा हँडिकॅप आहे तरी पण चालतो. स्वामी समर्थ माऊली, माऊली. चेहरा नाही दाखव, जाऊ नको. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ माऊली, माऊली, स्वामी समर्थ माऊली, माऊली, माऊली.
यावर्षी तुम्ही जाणार आहात ना शेगावला? बोलला तर हो.
स्वामी समर्थ माऊली, माऊली, माऊली. असे एकशे ऐंशी जणांचा ग्रुप आहे आमचा. आता सगळ्या यावर्षी नव्वद नव्वद टक्के तर नवीन आहेत, जुने नाहीत. आणि हा टप्पा फार उन्हातले असेल, पण आमचं मंडळ लोकांचं पाण्याचा खाण्याची व्यवस्था व्यवस्थित करतात. आणि आता येणारा जो व्यक्ती आहे तो पंच्याहत्तर वर्षाची आहे आणि यांनी नर्मदा परिक्रमा केलेली आहे. म्हातारा काका, यंग मॅन, म्हातारा हा खूप यंग आहे. यांनी चार चार वेळा नर्मदा परिक्रमा केल्या. असे अखंड स्वामी भक्त आहेत. त्यांच्या प्रत्येकाचे रेकॉर्डिंग आहे ना, हरूच शकत नाही. प्रशांत माऊली, जय गुराई. माऊली स्वामी.
आली आली पालखी आली, आली आली पालखी आली. जय स्वामी. झाली स्वामी कृपा झाली, पालखी दिंडोरी चालली. झाली स्वामी कृपा झाली, पालखी त्र्यंबकी चालली. झाली स्वामी कृपा झाली, पालखी दिंडोरी चालली. झाली स्वामी कृपा झाली, पालखी त्र्यंबकी चालली. झाली स्वामी कृपा झाली, पालखी दिंडोरी चालली.
भिऊ नको, मी आहे तुझ्या पाठीशी, मी आहे तुझ्या पाठीशी.
साईराम साईराम स्वामी.
भिऊ नको, भिऊ नको, मी आहे ना तुझ्या पाठीशी. भिऊ नको, भिऊ नको, मी आहे ना तुझ्या पाठीशी. का उगाच चिंता करशी, का उगाच चिंता करशी, मी आहे ना तुझ्या पाठीशी. भिऊ नको भिऊ नको, मी आहे ना तुझ्या पाठीशी. भिऊ नको भिऊ नको, मी आहे ना तुझ्या पाठीशी. का उगाच चिंता करशी, मी आहे ना तुझ्या पाठीशी. भिऊ नको भिऊ नको, मी आहे ना तुझ्या पाठीशी.
दरवर्षाचे वर्षाला, दरवर्षाचे वर्षाला, आई गावदेवी माझी अगो माझ्या नवसाला, आई गावदेवी माझी अगो माझ्या नवसाला, आई गावदेवी माझी अगो माझ्या नवसाला, आई गावदेवी माझी अगो माझ्या नवसाला. चला बँडेजचा देवा लागेल बँडेजचा. अरे सोनियाचे नादान माझ्या बाया दयाल्या हार ग, बाया झाल्या गार मागताना सोन्याचा हार ग. सोन्याचे नादान माझ्या वाया झाल्या गार ग, बाया झाल्या गार मागताना सोन्याचा हार ग.